यावेळी आपण स्पॉट चेंज केला आहे. दरवेळी तिकीट आपल्याला म्हणजे अं, मिळाली नाही आहे. या साईडला तुम्हाला चादर दिलेली आहे, चादर दिली आहे, त्याचबरोबर अं, उशी पण दिलेली आहे बघा. मी सागर डांगे, Kokan Cha Raja YouTube चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज मी चाललो आहे अं, लांजाला चाललो आहे. तर आता आपण बघूया की गाडी आपल्याला भेटते का, कारण का आपण प्रायव्हेट गाडीने जाणार आहे. यावेळी बाईक आपण वाप यूज नाही करणार आहे.
बस आहे का?
काय बोलतोय?
बस आहे.
हा बस म्हणजे अरे बा- चे बघायची असेल ना तर आपण मग तिकडनं मग मी डायरेक्टली जाईन, नाही तर मग रिटर्न येणार.
अच्छा.
मग किरण माझी बाईक घेऊन मग सायनला जाईन. मग मी विचारतो पहिला आहे का गाडी तिथे, कारण का मधला वार आहे ना, तर अं, भेटतात गाड्या दहा वाजेपर्यंत नसतात.
ने नेटवर नाही शो करत टायमिंग.
नाही नेटवर ना माझा मी आता आपण पो पोचतोय परेल डेपोच्या इथे. तर बघूया आपल्याला गाडी आता भेटते का लवकर. आता लेट पण झाले, दहा वाजलेले आहे आणि प्रायव्हेट गाड्या दहा वाजेपर्यंत नसतात. तर आज लांजाला जाई आपण. यावेळी आपण स्पॉट चेंज केला आहे, दरवेळी आपण दापोलीला जातो. तर तृप्ती गावी गेली आहे ऑलरेडी, तृप्ती आणि हृदया. आपलं तीन दिवसाची जर्नी असणार आहे गावी आम्ही. तर तीन दिवसात बघूया आपल्याला काय काय. पुढे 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 मनोज पुढे. या साईडला लेफ्ट साईडला आपण अं, परेल डेपोच्या इथे इथे गाड्या लागलेल्या असतात ब्रिजच्या खाली. तर बघूया आपल्याला भेटतात आहे का, आणि मजा येणार आहे खूप, कारण का वेगळं गाव बोलल्यावर अजूनच शूटला पण खूप मजा येते. आता मग विचारतोय. तर आपल्याला तिकीट आपल्याला म्हणजे अं, मिळाली नाही आहे. तर आता आपण सायनला जाऊया. आता काम करूया, मनोजला, माझ्याबरोबर मनोज आहे आणि त्याला स- परत आता आम्ही घरी चाललेलो आहे. तर आता माझी बाईकच घेऊन आपण जाऊया सायनला डायरेक्ट. बघूया आता कोण आपल्याला भेटतोय मित्र सोडायला पुढे. तर आता आपण प्रायव्हेट गाडी बुक केलेली आहे, अकराशेमध्ये झाल्या आहे कॅबिनमध्ये. तर बघूया आता आपल्याला गाडी कशी आहे. ते बोलतात की फुल एअर कंडिशन आहे. तर आपल्याला तिकीट पण भेटलेली आहे. तर ही आपल्याला तिकीट भेटली आहे अकराशे रुपयाची, एअर कंडिशन आहे आणि कॅबिनमध्ये आहे पहिली गोष्ट. तर बघूया आता अजून गाडी आलेली नाही आपली, गाडी आल्यावर आपल्याला कळेल की कशी आहे. आणि आता वाजले किती बघूया आपण. तर दहा पन्नास होत आले आहे आणि गाडी अकरा वाजता ये- येण्याचे चान्सेस आहे आपले.
तर बघूया आता. धावपळ झालेली आणि त्याचबरोबर आपल्याला गाडी पण नाही मिळत होती. तर कशी तरी आपल्याला देवाच्या कृपेने गाडी मिळालेली आहे. आणि पहिलं आपण गेलो परेल डेपोला, तिकडनं गेलो सायन हॉस्पिटल, असं सगळं शोधत शोधत शेवटी या साईडला आपल्याला एक भाऊ भेटले. ते बोलले की आहे गाडी अवेलेबल आणि सीट तर फुल आहे. आणि काय बोलले की त्याच्याबरोबर आम्हाला कॅबिनमध्ये भेटेल. तर कॅबिनमधल्याची प्राईज आहे अकराशे रुपये आणि सीटची प्राईज होती चोवीसशे रुपये. तर ते बोलतात की गाडी फुल एअर कंडिशन आहे, त्याच्यामुळे बोललं की तुम्हाला कसलाही म्हणजे त्रास होणार नाही. तर मी बोललो ठीक आहे चला मग आपण तेवढा तर तेवढा, कारण का आता जर ही गाडी मी आपण सोडली तर परत आपल्याला गाड्या मिळणार नाही. आणि चला मग आता आपण डायरेक्टली गाडीचीच वेट करूया आणि बघूया आता येणारी गाडी आपली कशी आहे. ते तर बोलतात आहे खूप सुंदर आहे आणि सुंदर म्हणजे बसण्यासाठी व्यवस्थित आहे. तर बघूया आता आपण. खूप आहे गरम पण खूप होते आणि त्याच्याबरोबर ताण पण लागते. पाणी वगैरे पिया आता आपण जाऊन जरा. आणि आपला प्रवास आहे ते बोलते की आठ तासात लांजाला टच, आठ तासात लांजाला टच होईल आपली गाडी. आणि चला मग, खूप गरम आणि सगळं अंग चिकचिकीत पण झालेलं आहे. आता आपण गाडीची वेट करूया. तर आपल्याला आता ही ही गाडी भेटलेली आहे, फुल स्लीपर आहे बघा. स्लीपर गाडीने आपण ट्रॅव्हल करतोय. आणि ते बोलले की थोड्या टायमासाठी तुम्ही इथे ॲडजस्ट व्हा. तर आपल्याला गाडीचं म्हणजे ही स्लीपर आहे बरोबर, आपल्या रेटच्या प्रमाणे एकदम बरोबर होती ती अकराशे रुपये. आणि आता आपण आलो आहे ते चोवीसशे रुपये सीटवर आलेलो आहे. आपल्याला त्यांनी ओळखीचा भेटल्यामुळे आपल्याला बोललं की जाऊन तिथे बसू शकता तुम्ही. तर थोडा वेळ आपण बसूया, आराम करूया आणि त्याच्यानंतर ना मग जर आपल्याला जागा भेटली तर आपल्याला इथेच सीट आपल्याला कन्फर्म होऊन जाईल आपली. हे बघा मस्त झोपण्याची पण सोय आहे. आपलं नशीब थोडं चांगलं आहे की थोड्या वेळासाठी आपल्याला आराम करायची वेळ भेटलेली. आणि साईडला बघा, तर आपण चाललोय लांजाला आणि थोडा वेळ आराम करूया. आणि जसं जसं आपण स्टॉप घेऊ तसं तसं आम्ही तुम्हाला डिटेल देण्याचा प्रयत्न करू. तर आता आपण स्लीपर गाडीने आपण जात आहे, तुम्ही बघू शकता ह्या साईडला पूर्ण. तर आपल्याला सीट खूप चांगली भेटली आणि व्यवस्था पण खूप आहे इथे, चांगली उशी वगैरे पण दिलेली आहे आपल्याला. तर थोडा वेळ आपण इथे आराम करूया आणि जसं बोलल्याप्रमाणे चांगलीच आपल्याला गाडी भेटलेली आहे.
तर एवढा काही त्रासदायक होणार नाही प्रवास आपला. आणि मला बहुतेक वाटतं की आपण आठ वाजायच्या आसपास पोहोचू आपण लांजाला. तर म्हणजे जाता जाता आपल्याला म्हणजे जसं आपण स्टॉप घेत जाऊ तसं मग आपण तुम्हाला डिटेल देत जाऊ. मध्येच आपण खाण्यापिण्याला खाण्यासाठी पण उतरणार आहे. तर चला बघूया आता हा प्रवास आपला कसला होतो कसा होतोय. तर तुम्ही कंटिन्यूस हा व्हिडिओ बघत राहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे की ह्या गाडीचा पण तुम्हाला प्रवासाचा तुम्हाला आनंद पण भेटेल आणि त्याचबरोबर या गाडीचा प्रवास कसा होतो ते पण तुम्हाला कळण्यात येईल. बघत बसूया की बाहेरचा जरा लोकेशन बघूया कुठे पोचलेलो आहे आपण. बहुतेक आपण चेंबूरला पोचलेलो आहे. साधारण आपण चेंबूरच्या आसपास आहे. तर जर इथे कोण आला नाही या सीटवर तर मजाच येईल आपल्याला आणि खूप आरामदायक होईल आपला प्रवास. तर हे बाजूला बघू शकता तुम्ही, शिवशाही बस आहे आपली. मला वाटतं ही पुण्याला नाहीतर आपलं दापोली साईड, खेड साईड ह्या साईडला जास्त जातात. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ. बघूया आता, चला. तर या बसमध्ये तुम्ही सुविधा बघू शकता की समोर तुम्हाला बॅग ठेवायला स्टँड दिलेला आहे आणि त्याचबरोबर कॉर्नरला इथे पाण्याची बॉटल ठेवायला दिलेली आहे. आणि या साईडला तुम्हाला चादर दिलेली आहे, चादर दिली आहे. त्याचबरोबर उशी पण दिलेली आहे बघा. आणि मस्तपैकी स्वच्छ पण आहे गाडी. तर अशी पूर्णपणे. आणि वरच्या साईडला बघा ए सीचं हे केलेले आहे आणि या साईडला चार्जिंग पॉईंट आहे. आणि हे आपल्याला मोबाईल ठेवण्यासाठी म्हणजे असं दिलेलं आहे, थोडे कप्पे दिले. तर खूप चांगली सुविधा आहे या बसमध्ये, स्लीपर आहे. तर हे आपल्या बसचं जी आपल्याला सुविधा दिलेली आहे त्याबद्दलची मी तुम्हाला थोडीशी माहिती दिली. तर आता आपण झोपून घेऊया आणि आपल्याला आठ तासाचा प्रवास आहे तर झोपणं पण खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर झोपण्याची पण चांगली व्यवस्था झाल्यामुळे मला तर खूप झोप येते. आणि चला मग आराम करूया थोडा आणि मध्ये जेव्हा आपण उतरू त्यावेळी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करू करूया. म्हणजे चाय पाण्याला उतरू तेव्हा कुठे कुठे पोचलो आहे आणि अजून किती वेळ लागेल त्याचं सगळं आम्ही तुम्हाला डिटेल्स देत जाऊ. सो चला बाय.
आता आपण पोचलोय लांजाला आणि आपण साहिलची वाट बघतोय बाईकनी. तर आता वाजले आहे गाडा सात पंचवीस वाजलेले आणि पूर्ण आता रस्ता पूर्ण खाली आहे बघा. तर मध्ये म स्टॉप घेतला नाही त्याने, डायरेक्टली हे केलं म्हणजे लांजाला घेऊन आले. मला वाटलं की मधीच थांबतील, पण तसं काही झालेलं नाही आहे. डायरेक्टली म्हणजे बोलतात ना की चेंज केलं ड्रायव्हर आणि तसंच निघाले. आणि खाण्याला नाहीतर आपण असं हॉटेलमध्ये थांबतो तसं काही थांबलेलं नव्हते. तर चला मग आता बाईकने आपण साहिलबरोबर जाऊया. आपण साहिलची वाट बघतोय कधी येतोय ते. तर ह्या प्रवासात म्हणजे बोललं तर पूर्ण टाईम <laughs> झोपूनच काढला, कारण का मध्ये स्टॉपच घेतला नव्हता. आणि कसं आहे की जे सीट होत्या ते एकदम मस्त, एकदम आरामशीरदायक होता. प्रवासात कुठचाही आपल्याला त्रास झालेला नाही आहे. आणि मेन म्हणजे मी तुम्हाला बस न दाखवण्याचं कारण की आपल्याला टाईम पण नाही भेटला आणि मेन म्हणजे थांबवलं नाही त्यांनी. आणि दुस आता आपण चाललो घरी. किती किती किलोमीटर आहे इकडनं?
इथून नऊ किलोमीटर.
नऊ किलोमीटर. आणि नाव काय वाडीचं?
इंदवटी बायतवाडी.
इंद
इंदवटी बायतवाडी.
बाईतवाडी.
हा.
साहिल बरोबर आता आपण आहे ना, साहिल भेटला. हा पूर्ण निसर्ग आहे. तर इथे आंब्याचं झाड आहे त्या साईडला. रायवळी आहे ना हे, आणि ते पडलेले आहे. आम्ही तसंच उतरलो खाली आणि साहिल आंबे गोळा करतोय. तर साहिल बोलतोय की आंबे खूप म्हणजे गोड आहे, गोड आहे ना खूप, म्हणून तो थांबलाय, बोलतो की आंबे दाखवू किती भेटले.
हा, गोड भरपूर आहे.
हे बघा, थोड्या वेळाने आपण खाऊया ते नंतर. तर
आम्ही इकडे बाईक येतो हिनायला.
हा आंबा हे करायला
हा रोज येतो कधी ना कधी मध्येच.
भरपूर पडलेले तरी.
हम्म टेस्टी आहे ना आणि आंबा.
तर आता इकडनं किती मिनिटं आहे अजून आपला?
तुला आता दहा मिनिट आपल्याला.
दहा मिनिटं ना?
हा दहा मिनिट.
चला तर परत अजून आपल्याला नाही ना तीन किलोमीटर असेल म्हणजे दहा मिनिटं म्हणजे.
हा
या टायमिंगला असं मस्त वाटतं ना एकदम.
हा
आता डांबरी रस्ता संपून आता आपला गावचा रस्ता चालू झालेला आहे बघा. आणि ह्या साईडला काजू आणि आंब्याच्या सगळ्या बागा आहे. कोणाचे तरी असतील ना रे एवढे साईल?
हा
हे देतात की ते काय काय माहिती आहे ना, हे करतात अग्रीमेंट करून.
यंदा करवंदा वगैरे काय काढायला भेटलीच नाही.
पिकली आहे का?
हा करवंद झाले.
गेल्या वेळी आम्ही काहीतरी मला वाटतं गेल्या महिन्यात आलेलो, नव्हते एवढे, कच्ची होती.
हा हा हा
ते बोलले की मे महिन्यापर्यंत होतील चालू. ती जास्त पिकली ना की मग येतात खायला.
हा मजा आहे.
हा तो कलर येतो ना त्याला लाल एकदम.
ब्लॅक कलर.
हा
इथून करा आता चालू.
कुठची ही वाडी का?
हा ही वाट आहे. इथे शेतीची लागवड करतात हे समोर.
हा समोरच.
ते अगदी खाली पण खाली टोकापर्यंत पूर्ण शेती.
अच्छा तुला आता घराच्या इथे आपण आलो आहे ना जवळ.
हा आता जवळ आलो.
साईडला बघा पूर्ण मस्त असा निसर्ग बघायला भेटतोय. आणि तर लग्नाची इथे
पूजा वाडी पूजा होते.
आता आपण पोहोचलेलो आहे. रिया उठली असेल, बोलून तिला. उठले का बघ, बोलू नको, कोण आहे बोलू. आपण थोडासा हे करूया, हृदयाला सरप्राईज देऊया. आपण एका साईडला उभं राहूया. यो क्या हृदय बाबू, ये बाबू. पंधरा पंधरा दिवसांनी ना बाबू भेटली तू मला.
कुठे होता तू?
मी घरी होतो. पोचलो आता घरी आणि मस्त गरम गरम चाय आणि खारी आहे, तर ते नाश्ता करून घेऊया. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आहे नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि गरम गरम चाय पियाला आहे.